घर बदललं की भाजी करण्याची पद्धत बदलते अशी माझी आजी म्हणायची. तर इथं मी आज चाकवतची भाजी घेतलेली आहे. चाकवतची भाजी स्वच्छ धुवून नीट करून घेतलेली आहे. आता ही भाजी धुतल्यानंतर छान अशी चिरून घेतलेली आहे. आता ही मी कुकरला लावून घेणार आहे. कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे ही भाजी छान अशी शिजते. आता इथं मी भोगीची भाजी करण्यासाठी ही सर्व तयारी आदल्या दिवशी संध्याकाळी करून ठेवलेली आहे. आदल्या दिवशी तयारी केली म्हणजे भाजी पटकन तयार होते. भाजी बनवत असताना खूप वेळ जात नाही आणि आपली गडबडही होत नाही. तर ही सर्व तयारी आदल्या दिवशी केलेली आहे. आता इथं मी भोगीची भाजी करण्यासाठी घेतलेली आहेत बोरं, शेंगदाणे घेतले, टोमॅटो घेतलाय, गाजर, ऊस घेतलाय, लसणाची पात घेतली, एक वांगी घेतलेली आहेत, ओले हरभरे घेतलेत, मटार घेतलाय, त्याबरोबर पावटा घेतलेला आहे आणि घेवड्याची शेंग घेतली. हे सर्व एका ताटात काढून घेतलेलं आहे, म्हणजे ऐनवेळी काही विसरायला नको. आता कढई गरम करून घेतली. कढईमध्ये एक पळी तेल घातले, एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे घातलेले आहेत, कढीपत्त्याची सात ते आठ पानं घातलेत. हे छान असं तडतडून दिले आणि नंतर यामध्ये एक वाटी पावटा घातलाय. पावटा शिजायला थोडासा वेळ लागतो, यासाठी सुरुवातीला मी पावटा घातलेला आहे आणि तो छान परतून घेते. एक टेबलस्पून इथं मी हिरव्या मिरचीचा कूट घातलाय, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे, मटार एक वाटी घातलेले आहेत, पाऊण वाटी इथं मी ओले हरभरे घेतलेले आहेत ते घातलेत. आता हे सर्व परतून घेते आहे. तीन ते चार मिनिटं हे छान असं परतून घ्यायचंय आणि नंतर यामध्ये घरगुती लाल तिखट एक टेबलस्पून घातले. इथं मी घाटी मसाला अर्धा टेबलस्पून घातलाय, गरम मसाला अर्धा टेबलस्पून घातलेला आहे आणि हे सर्व मिक्स करून घेते आहे. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने थोडंसं कमी जास्त करू शकता. आता नंतर यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. एक वाटी इथं मी गाजराचे काप घातलेत आणि एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटोमुळे या भाजीला छान अशी चव येते. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि ओलं खोबरं बारीक करून घेतले ते यामध्ये घातले. घेवड्याची शेंग घातलेली आहे. चाकवतची भाजी शिजल्यानंतर रवीने हटलेली आहे आणि ती घातली आहे. आता दोन ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे. हे सर्व शिजायला थोडासा वेळ लागेल आणि पाणीही लागेल, त्यासाठी इथं मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे हे सगळं व्यवस्थित असं शिजल्या जातं. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे. व्हिडिओची एक क्लिप माझ्याकडनं डिलीट झाली, त्यामुळे ती मला इथं ॲड करता आलेली नाही आहे. तर यामध्ये मी बारीक चिरून ऊस घातलेला आहे, बोरं घातलेली आहेत आणि वांगी मी चिरून दुसऱ्या कढईमध्ये तेल टाकून थोडीशी परतून घेतली आणि नंतर ती मी ह्या भाजीमध्ये घातलेली आहेत. सुरुवातीला जर वांगी घातली असती तर ती खूप शिजल्या गेली असती. सात ते आठ मिनटं हे छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि आता आपली ही भोगीची भाजी तयार आहे. आता यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर आणि तीळ घालायचे आहेत, म्हणजे ही भाजी खाताना मस्त लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.